यानंतर आपण थोडंसं एक वेगळ्या विषयावरती बोलणार आहोत, कारण प्रभू रामचंद्राचा वनवास संपलेला आहे, आपलीही उत्कंठता संपलेली आहे. त्यामुळे आपल्याला थोडंसं 15व्या शतकापासून थोडीशी आपण माहिती मिळवून घेऊया. आपलं मंदिर पाडलं गेलं, त्या मंदिरावरती मस्जिद बनवली गेली. ती मस्जिद बाबरनी बनवली म्हणून त्याला बाबरी मस्जिद असं नाव दिलं गेलं. परंतु त्याच्या आधी मस्जिदे जन्मस्थान असं नाव होतं, परंतु बाबरी मस्जिद म्हणूनच ते फेमस झालं. त्याच्यानंतर बराच काळ निघून गेला. त्याच्यानंतर 16व्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जिजाऊ मातेने त्यांना घडवलं, याच अन्यायाविरुद्ध घडवलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि आपलं स्वतंत्र आपलं राज्य कसं निर्माण होईल याचा विस्तार केला. विस्तार करत असताना त्यांना अनेक अडचणी आल्या, पण दुर्दैव असं की त्यांचा मृत्यू लवकर झाला. त्यामुळे त्यांना त्याच काळामध्ये लवकर मृत्यू आल्यामुळे त्यांना त्या काळामध्ये मस्जिद तोडून मंदिर बनवता आलं नाही. नाहीतर छत्रपतींनी त्याच काळामध्ये मस्जिद तोडून मंदिर बनवलं असतं. हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. हिंदवी स्वराज्याची स्थापना झाल्यानंतर हिंदवी स्वराज्याचं रक्षण करण्याची जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांवरती आली. संभाजी महाराजांनी सुद्धा आटोकाट प्रयत्न केला, परंतु त्यांच्या बाबतीत सुद्धा घात झाला आणि आपल्याला पुढचा इतिहास माहिती आहे, तो विषय तिथेच थांबला. त्याच्यानंतर पेशवाईंनी सुद्धा प्रयत्न केले, परंतु त्यांनाही यश नाही आलं. त्याच्यानंतर स्वामी विवेकानंद आले. स्वामी विवेकानंदांनी सांगितलं, गर्व से कहो हम हिंदू है. परंतु आपली युनिटी आणि आपली कमिटी अशी असल्यामुळे हिंदूमधूनच सगळे धर्म निर्माण झाल्यामुळे अजून बाहेर गेले आणि आपल्याला जसंच्या तसं थांबावं लागलं. 400-450 वर्षाच्या प्रवासानंतर त्याच्यानंतर बरेच संस्था निर्माण झाल्या, बऱ्याच संस्थांनी प्रयत्न केले, परंतु खास करून पुन्हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आले. अतिशय प्रामाणिक माणूस, त्यांनी खूप प्रयत्न केले, त्यांच्या प्रयत्नाला यश आलं असंच म्हणावं लागेल. कारण 1992 डिसेंबरचा कालखंड होता, बाबरी मस्जिद पाडले, सर्वतोपरी बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी पाडलं, कारसेवकांनी पाडलं आणि एकमेव असा नेता होता की कोर्टामध्ये सरळ म्हणाला की माझ्या सांगण्यावरून माझ्या माणसांनी बाबरी मस्जिद पाडलेली आहे, त्याची जबाबदारी मी स्वतः घेतोय. त्याला सुद्धा एक काळीज लागतं.
हे सगळे मी नावं का सांगतोय, कारण हे लोक काहीतरी उद्देशाने यांनी जन्म घेतला होता आणि तो उद्देश पूर्ण करून तेथे निघून गेले. त्याच्यानंतर बऱ्याच कालावधीनंतर मोदी नावाचं एक वादळ आलं. ते वादळ असं तसं नव्हतं. संसाराचा नाश करून 7 वर्षाचा कालखंड त्यांनी तप आणि साधनेमध्ये घालवला. संसार सोडून देऊन तप आणि साधना करून मग कुठेतरी राजकारणात थोडं थोडं येत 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 हळूहळू राजकारणात आलं आणि त्यांच्या लक्षात आलं की राजकारणात आल्याशिवाय, कुठल्या तरी पदावरती पोहोचल्याशिवाय आपल्याला हिंदू धर्माचं रक्षण करता येणार नाही, स्वराज्याचं रक्षण करता येणार नाही, हिंदवी स्वराज्याचं रक्षण करता येणार नाही. आणि मग त्यांनी ठाम निर्णय घेतला की आपल्याला काहीतरी करावं लागेल. आपण कोणत्याही पार्टीचे समर्थक नाही आहे, परंतु आपण व्यक्तिगत एखाद्या व्यक्तीचे समर्थक असू शकतो. कारण जर व्यक्तिगत जर काम चांगलं असेल तर आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे, असं आपलं प्रामाणिक मत असावं. या व्यक्तीने 11 दिवस उपवास केला. 11 दिवस उपवास करणं सोपी गोष्ट आहे, आपण नवरात्रीत वगैरे करतोच, परंतु PM Narendra मोदीने 11 दिवस उपवास केला. हा 11 दिवस कसा होता, तर पतंजलीच्या अष्टांग योगानुसार केलेला उपवास होता. पतंजलीचे अष्टांग योग म्हणजे कोणते? यम, नियम, आसन, प्रत्याहार, प्राणायाम, ध्यान, धारणा आणि समाधी. फार अवघड काम आहे. देशाचा पंतप्रधान एका गादीवरती बसलेला आहे आणि उपवास कसा, तर एक टाइम संध्याकाळी जेवायचं, ते सुद्धा सूर्योदयाच्या आधी अल्पोपहार करायचा, फक्त कोमट पाणी घ्यायचं किंवा फक्त ताक प्यायचं, त्याला लंघन असं म्हणतात. त्यांनी ते लंघन 11 दिवस केलं. हे पण सोपी गोष्ट आहे, कोणीही करू शकेल, एवढे काय अवघड नाही. याच्या पुढचं यम, नियम, धारण हे ज्या अवघड गोष्टी आहेत त्यामध्ये असं असतं की बोलायचं नाही, 11 दिवस मौन ठेवायचं. राजकारणात आहेत, बोलल्याशिवाय कसं चालेल, मौन धरायचं, कोणाशी बोलायचं नाही. त्याही पलीकडे अजून जाऊन कोणाचाही द्वेष करायचा नाही. किती अवघड काम आहे. राजकारणात ज्या स्थानावरती ते बसलेले आहेत, कोणाचा द्वेष करायचा नाही, कोणावरती रागवायचं नाही, दिवसा झोपायचं नाही, सूर्योदय उगवल्यानंतर मावळेपर्यंत झोपायचं नाही, रात्रीच फक्त झोपायचं. हे अष्टांग योगानुसार केलेला असा कठीण उपवास.
आणि त्या उपवासानंतर त्यांनी रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि आपल्यासाठी सर्वांसाठी हिंदवी स्वराज्याचं रक्षण करून आपल्यासाठी रामाची, प्रभू रामचंद्राची, रामलल्लाची मूर्ती आपल्यासाठी प्राणप्रतिष्ठित केली. आपल्याला दर्शनासाठी आता ती अवेलेबल आहे. आपण कधीही जाऊ, दर्शन घेऊ. आता गर्दीमध्ये नको जाऊयात, वर्षा दोन वर्षांनी जाऊया, म्हणजे आपल्याला शांततेने दर्शन घेता येईल. तर अशा पद्धतीनं हिंदवी स्वराज्याचं रक्षण अशा पद्धतीनं करता येतं. परंतु अशी वेळच का आली? प्रत्येकाच्या मनामध्ये, आध्यात्मिक लोकांमध्ये, आस्तिक लोकांमध्ये असा प्रश्न निर्माण होतो की मंदिर पाडून मस्जिद बनवायची अशी वेळच का आली? आमच्या देवतामध्ये काही सामर्थ्य नव्हतं का? परंतु आपल्याकडूनच काहीतरी चूक झालेली आहे आणि आपली चूक झालेली ते भगवंताला बघवली नाही आणि भगवंत 4.5 वर्षासाठी रुसून गेले असं आपण समजूया. आता पुन्हा आपल्यावरती भगवंताची कृपा झालेली आहे, रामाची कृपा झालेली आहे, ते आता आलेले आहेत आणि आता आले तर आपण त्यांचा आशीर्वाद घेऊ.